जामनेर शहरातील प्रभाग क्रमांक दहा हा जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन व माजी नगराध्यक्ष साधना महाजन यांचा रहिवास असलेला प्रभाग आहे. गेल्या निवडणुकीत या प्रभागात आरक्षण सर्वसाधारण खुला व सर्वसाधारण महिला असे होते. या प्रभागाची मतदारसंख्या चार हजार एकशे साठ इतकी होती. या प्रभागात साईनाथ नगर, बजरंगपुरा, हनुमान मंदिर परिसर, कन्याशाळा, भाजी मार्केट परिसर, माळी गल्ली, Parijat colony, Shriramnagar, Mathainagar, Ayodhyanagar, forest colony व रेल्वे स्टेशन परिसराचा काही भागाचा समावेश होतो. नवीन प्रभाग रचनेनुसार कोणता भाग जोडला जातो व आरक्षण कसे निघते यावर निवडणुकीतील उमेदवारांचे भवितव्य अवलंबून असेल. गेल्या निवडणुकीत या प्रभागातून दोन्ही उमेदवार भाजपचे निवडून आले होते. त्यांच्या विरोधात निवडणूक लढवलेल्या दोन्ही राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी अत्यंत चुरशीची व कडवी अशी झुंज दिली होती. मध्यंतरी विरोधी पक्षातील काहींनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळे समीकरणे बदलली. बदलत्या समीकरणाचा होऊ घातलेल्या निवडणुकीवर काय परिणाम होतो हे लवकरच पाहावयास मिळेल. गेल्या निवडणुकीत कमी फरकाने पराभूत झालेले राष्ट्रवादीचे उमेदवार संतोष झालटे हे पुन्हा नव्या जोमाने या प्रभागातून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यांचा प्रभागातील मतदारांशी असलेला जनसंपर्क आजही कायम आहे. भाजपच्या दोन्ही नगरसेवकांनी प्रभागात नगरपालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामे केली. मराठा व माळी समाजाचे प्राबल्य या प्रभागात असले तरी इतर अल्पसंख्याकांची मते निर्णायक ठरतात. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत उमेदवाराचे काम, त्याचा जनसंपर्क यावर मतदार मतदान करतील अशी चर्चा आहे.